पसंतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला पांढरी चिठ्ठी अन् पाचशे रुपये वाटताना पोलिसांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास सुतकर शाळेजवळ हा प्रकार उघडकीस आला. चेतन नागेश गायकवाड, वय पंचवीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर तीन, सोलापूर व नरसिंग साहेबन्ना कोळी, वय एकतीस, राहणार सैफुल रेणुकानगर हाऊसिंग सोसायटी, सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. शहरात मंगळवारी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी मतदान सुरू होते. सायंकाळी पाचच्या सुमारास सुतकर शाळेजवळील मतदान केंद्राजवळ सलगर वस्तीचे पोलीस सागर मोहन बोरामणीकर हे कर्तव्यावर होते. यावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करत त्यांना पांढरी चिठ्ठी आणि प्रत्येकी पाचशे रुपये देत असताना दोघांना पोलिसांनी हटकले. त्यांच्याविरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास फौजदार पवार करीत आहेत.